ना पास में आ जाओ जरा. नमस्कार. आपल्याला कल्पना आहे की 16 एप्रिलला जी KHARGHARला महाराष्ट्र भूषण पुरस्कार वितरणाच्या वेळेस जी घटना घडली त्यामध्ये जवळजवळ 14 श्री सदस्यांचा मृत्यू झाला, उष्माघाताने मृत्यू झाला असं पोलिसांकडनं आपल्याला कळवण्यात आलेलं आहे. तसं KHARGHAR पोलीस स्टेशनचे जे वरिष्ठ निरीक्षक आहेत, पोलीस निरीक्षक, त्यांनी आपल्याला तसा पत्रसुद्धा दिलेला आहे. आणि या संदर्भात आपण गेल्या जवळजवळ 2 महिन्यांपासून KHARGHAR police station, Navi Mumbai police स्टेशनचे कमिशनर, राज्याचे पोलीस महासंचालक, राज्यपाल या सगळ्यांशी या संदर्भात पत्रव्यवहार करतोय आणि आपल्याला काही रिस्पॉन्स मिळालेला नाहीये. म्हणून आपण मागच्या महिन्यामध्ये panvel न्यायालयामध्ये या संदर्भात आपण न्यायालयाकडे आपण याचिका दाखल केलेली आणि या संदर्भात आज panvel न्यायालयामध्ये आपली सुनावणी झाली. ज्येष्ठ वकील माननीय असीम सरोदीजी ही आपली पूर्ण केस जी आहे ती लढवत आहेत. त्याचबरोबर त्यांची टीम आहे आपल्यासोबत आणि ॲडव्होकेट jaysing shere आहेत. तर असीमजींना मी विनंती करेन या संदर्भात माहिती द्यावी.
KHARGHARची जी घटना झाली होती ज्याच्यामध्ये 14 लोकांचा मृत्यू झाला असं शासनातर्फे जाहीर करण्यात आलं. कदाचित त्यापेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झालेला आहे, पण ते लपवण्यात आलेलं आहे असं सुद्धा आमचं म्हणणं आहे. त्याचप्रमाणे अनेक जण लोक जखमी झाले. विशेष म्हणजे सरकारने स्वतः जाहिरात करून, मुख्यमंत्र्यांनी स्वतः जाहिराती करून, त्याचप्रमाणे धर्माधिकारी यांच्या ट्रस्टनी स्वतः मोठ्या मोठ्या जाहिराती आणि पेपरमध्ये सुद्धा फुलफ्लेज जाहिराती देऊन त्यांनी या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त लोकांनी हजर राहावं असं आवाहन केलेलं होतं. त्यामुळे आपण पाहिलं की लाखो लोक या महाराष्ट्र भूषण पुरस्कारासाठी एकत्रित झाले होते आणि त्यामध्ये गैरव्यवस्थापन, अव्यवस्था, लोकांना जेवणाची व्यवस्था नसणं, पाणी पिण्यासाठी नसणं आणि वरतून रखरखतं ऊन, अशा वेळेस लोकांचे गैरव्यवस्थापनामुळे आणि बेजबाबदारपणामुळे सरकारच्या मृत्यू झालेले आहेत. या संदर्भात आप पक्षाचे धनंजय शिंदे यांच्यातर्फे जी याचिका दाखल करण्यात आलेली आहे 156(3) नुसार, ती याचिका अत्यंत महत्त्वाची असं मला वाटते. राज्याचे मुख्य सचिव पर्यटन आणि सांस्कृतिक विभागाचे, त्याचप्रमाणे वरिष्ठ पोलीस महानिरीक्षक KHARGHAR, पोलीस उप आयुक्त परिमंडळ 2 panvel आणि पोलीस आयुक्त नवी मुंबई या सगळ्यांना प्रतिवादी करून एक याचिका दाखल करण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये माझ्यासोबत माझे सहकारी adv jaysing shere आणि सर्वजण सहभागी आहेत. या याचिकेवर आज सुनावणी झाली आणि जज सुशीला पाटील यांनी अत्यंत शांतपणे आणि व्यवस्थित केस ऐकून घेण्यासाठी वेळ दिला. सगळे मुद्दे त्यांनी लक्षात घेतले. याच्यामधला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्याच्यामध्ये धनंजय शिंदे यांना पोलिसांनी एक उत्तर दिलेलं आहे, ज्याच्यात सांगितलं की उष्माघाताने या लोकांचे मृत्यू झालेले आहे. शवविच्छेदनाच्या अहवालानुसार उष्माघाताने मृत्यू असं त्यांनी सांगितलेलं आहे. मुळात फॉरेन्सिक सायन्सचा अभ्यास असलेल्या लोकांनी मला सांगितलं की अशा पद्धतीने शवविच्छेदन अहवालामध्ये उष्माघाताने मृत्यू असं कारण स्पष्टपणे लिहिता येऊ शकत नाही. मृत्यू ब्रेन हॅमरेजने होऊ शकतो, मृत्यू हृदयक्रिया बंद पडू शकते जास्त उन्हामुळे, रक्त गोठण्यामुळे मल्टिपल ऑर्गन फेल्युअर होऊ शकते. तर शवविच्छेदनामध्ये अशा प्रकारचे काही निष्कर्ष येऊ शकतात, परंतु जो निष्कर्ष पोलिसांनी दिलेला आहे की शवविच्छेदन अहवालानुसार उष्माघाताने मृत्यू झालेला आहे, तर उष्माघाताने मृत्यू झाले हे सरकारला पसरवायचं असल्यामुळे त्यांनी पोलिसांकडून अशा प्रकारे माहिती सबमिट केलेली आहे असं आमचं म्हणणं आहे. आणि असे टेबलमेड रिपोर्ट जे मुद्दामून सरकारला वाचवण्यासाठी माणसं मेलेले असताना तयार करणं अत्यंत निर्दयी आणि अमानुष असंवेदनशील स्वरूपाचं आहे. याबद्दलची सगळी मांडणी आज न्यायालयामध्ये करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर एक महत्त्वाचा मुद्दा असतो की सरकारी अधिकाऱ्यांवर कारवाई करायची असेल तर सँक्शनची म्हणजे पूर्व परवानगीची गरज असते. याच्यामध्ये सगळे सरकारी यंत्रणा आणि सरकारी अधिकारी इन्व्हॉल्व आहेत बेजबाबदारपणे काम करण्यासाठी. त्याबद्दल युक्तिवाद करताना आम्ही एक मांडणी केलेली आहे आज कोर्टामध्ये की केवळ इन्सिडन्सची चौकशी करण्यासाठी म्हणजे घटनेची केवळ चौकशी करण्यासाठी जे आदेश न्यायाधीशांना द्यायचे आहे त्याच्यासाठी कोणत्याही प्रकारे सँक्शनची गरज नाही. जर इन्सिडन्सची चौकशी आणि त्याचा अहवाल कोर्टासमोर आल्यावर त्यांना जर वाटलं की याबद्दल संबंधित काही व्यक्तींवर चौकशी झाली पाहिजे तर त्यावेळेस सँक्शनचा मुद्दा येऊ शकतो. न्यायाधीश काय निर्णय घेतात ते लवकरच कळेल. 1 तारखेला त्या याच्या संदर्भातला आदेश देतील असं आम्हाला वाटते. त्याचबरोबर त्यांनी विचारणा केली की उच्च न्यायालयामध्ये जी याचिका अशा संदर्भात करण्यात आली त्याच्यात काय झालेलं आहे, तर उच्च न्यायालयामध्ये याचिका केवळ दाखल झाली परंतु कोणतीही सुनावणी त्याची झाली नाही, ती फक्त पेंडिंग आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातल्या जनतेला दिशाभूल करण्यासाठी, दुरुपयोग करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी एक सदस्यीय कमिटी या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी नेमलेली आहे, ज्याच्यामध्ये कोणताही अहवाल 1 महिन्यात दाखल करायचा असं सांगूनही दाखल झालेला नाही, 2 महिने झालेले आहेत. याच्याबद्दलची माहिती सुद्धा न्यायालयाला दिलेली आहे आणि त्यामुळे panvel च्या ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लास कोर्टाला याबद्दल आदेश देण्यामध्ये कोणती आडकाठी कायदेशीररित्या आता नाही. 1 तारखेला याबद्दल कोणता निर्णय ते घेतात ते लवकरच कळेल.
सिरियल नंबर 433/2023चा ही केस आहे आणि माननीय ॲडव्होकेट असीम सरोदे सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही केस ड्राफ्ट केलेली आहे. आणि ह्या केसमध्ये त्या panvel कोर्टामध्ये आज जी आर्ग्युमेंट झाली होती, असीम सरांनी ती आर्ग्युमेंट स्वतः केली आणि चांगल्या पद्धतीने त्याच्यामध्ये केस लॉस देऊन ज्या पद्धतीने केस मांडणी केली आहे, त्याच्या पद्धतीने आम्हाला असं वाटतं की 1 तारखेला पुढची 1 जुलैची तारीख आहे, 1 जुलै 2023, त्या रिलेटेड आम्हाला ऑर्डर मिळेल. आणि त्याच्या रिलेटेड मॅडमनी हे सुद्धा विचारलं की हायकोर्टामध्ये जी केस चालू आहे त्याच्या रिलेटेडमध्ये काय रिपोर्ट आहे. सध्याच्या आता रिपोर्टमध्ये असं आहे की हायकोर्टामध्ये कोणत्याही प्रकारची ऑर्डर दिली गेलेली नाही, ती पेंडिंग आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्र सरकारने सचिवांतर्फे, महाराष्ट्र सरकारच्या सचिवांतर्फे एक सदस्यीय समिती नेमली होती, त्याला एक महिना झाला, कोणत्या प्रकारचा रिपोर्ट आलेला नाही आहे, ते सुद्धा पेंडिंग आहे. ह्या सुद्धा सगळ्या गोष्टी आम्ही त्याच्यामध्ये मांडल्या आहेत आणि मॅडमने त्या गोष्टी विचारून येणाऱ्या 1 जुलै 2023ला ही आम्हाला ऑर्डर मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आम्हाला न्यायालयावरती विश्वास आहे आणि aam aadmi पार्टीतर्फे धनंजय शिंदे सरांनी हा जो मुद्दा उचलला आहे त्या रिलेटेड कुठेतरी लोकांना न्याय मिळेल. आणि हे 13 जण, 13 तर फक्त ऑफिशियली कागदावर आहेत, खूप सारे लोक ह्याच्यामध्ये मृत्यू पावलेत आणि खूप सारे जण जखमी पावलेत. कदाचित त्यांच्या कुटुंबियांना ना एक आश्वासन राहील आणि त्यांना खूप खूप चांगल्या गोष्टीचं एक शांत ज्या ज्या लोक मेली त्यांच्या आत्म्याला शांती लाभेल असं आम्ही अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.
भारत माता की
इन्कलाब इन्कलाब.
जिंदाबाद, जिंदाबाद.